रामकृष्ण हरी फ्रेंड्स, मी योगिता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मिस्टिक योगिता. काल मी कार्तिक स्नान दाखवलेलं आणि तोच ब्लॉग मोठा होऊ नये म्हणून मी आज तो दोन भागांमध्ये डिवाईड केला आहे. तर काल आपण बघितलेलं की बाहेर किती छान रांगोळी काढलेली आणि हे बघा मंदिर किती सुंदर दिसतंय बाहेरून, लांबून. मंदिराच्या समोर आहे मी आत्ता. आणि आता मी जिथं पशुपती व्रत करते ना, मागचा व्हिडिओ बघा जाऊन, मी पशुपती व्रताचा व्हिडिओ केला आहे ना, तर जिथं मी पशुपती व्रत करते तिथंच म्हणजे बरोबर मंदिराच्या समोर एक वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाच्या खाली एक पिंड आहे त्या मंदिराच्या समोरच, तिथं पशुपती व्रत करते. तिथं आता आम्ही आलो आहे, तिथं दर्शन घेतो आहे. आणि बघा मंदिर आणि वडाचं झाड आणि त्याच्याखाली ही ठेवलेली पिंड. आणि आता आम्ही जाणार आहे बाबांच्या माळाला, इथूनच जायला रोड आहे. आणि इथं नंदी महाराज आहेत त्याच्या शेजारीच. बघा बायकांची गर्दी आहे आणि त्यांचं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहे बाबांच्या माळावर. सगळ्यांनी बघा वाती लावलेत प्रत्येक ठिकाणी, कारण आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे ना. आणि आलोय आम्ही आत्ता बाबांच्या माळाला. सुंदर इथं पण सजावट केली आहे फुलांची, फुलांच्या माळा वगैरे लावल्यात, कारण आज आहे ना प्रकट दिन आहे बाबांचा. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच तुम्हाला, प्रकट दिनाबद्दल सगळं दाखवेन. तोपर्यंत आपण दर्शन घेऊया बाबांचं.
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो.
बाबांचं दर्शन घेतल्यानंतर पायऱ्या चढून वर आले. बायकांची रांगोळी काढायची चालली होती. आरतीला वेळ असल्यामुळे थोडा वेळ तिथंच नामस्मरण करत बसलो. अजूनही माणसं जमा झाली नव्हती सगळी आरतीसाठी. माणसं कशी एका लाईनमध्ये बसलेत बघा ना आरतीसाठी, एका लाईनीत बसलेत सगळे. आत्ता वाजलेत पावणे सहा आणि अजूनही आरतीला सुरुवात झाली नाही आहे. आता थोड्याच वेळात होईल. सहा वाजता आरती असते इथली.
आरती झाली आणि सगळ्यांपर्यंत ती आरती पोचवली जाते. आरती झाल्यानंतर आम्ही निघालो चहा प्रसाद घ्यायला. तिकडं जिथं मंडप घातलाय तिकडं चहा प्रसाद भेटतो. तिकडे चहा प्रसाद वाटला जातोय आणि हा माझा चहा, या चहा प्यायला. अजूनही सूर्योदय झालेला नाहीये, पण थोडा थोडा प्रकाश दिसू लागलाय. आणि आता जिथे होम होतो ना तिथं आम्ही आलोय. तेच आतल्या बाजूला पण हे फोटो ठेवलेत, बाबांचे फोटो आहेत आणि एक गणपतीची पण मूर्ती आहे. तर कुणीतरी ना इथं येऊन ना कळ्यांची मस्त अशी रांगोळी काढते काढतात आणि त्याच्यानंतर ते उमलतात. त्या सगळ्या कळा खूप छान दिसतात. तर बाहेर इथं होम होमाचं दर्शन घेऊ आणि अंगारा लावूया. आणि इथं शिरा प्रसाद दिला जातो. कुणी खात नाही ना सकाळच्या वेळी पहाटे पहाटे, त्यामुळं मग सगळीजणं घेऊन जातात घरी प्रसाद. आणि दुपारच्या वेळी ना अन्नदान पण केलं जातं. दर पौर्णिमेला इथं अन्नदान असतं. तर चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.